सचिन भाऊ पाटील ओके सगळ्यांना तब्येत माझी आता बरी आहे जाणवतोय आणखी दोन तीन दिवस आराम करावाच लागणारा डॉक्टरने सांगितले शरीरात खूप त्रास होतोय काल परवाच्याला नगर नारायणगडावरती उन्हात पाणी झाली तिथं खूप किरण झालं नऊ शेखर्म येत्या त्यानंतर बीड जिल्ह्याचा दौरा परभणीचा दौरा हिंगोली आणि त्यानंतर जालना जिल्ह्याचा दौरा सलग झाला खूपच अतिशय शरीरात त्रास झाला त्यामुळं काल दौरा सुरू होता दौऱ्या तालुक्यातल्या बोळगाव इथं ता। अचानक घाम यायला लागला अंग त्या काय काय व्हायला काहीच कळत नव्हतं त्यामुळं मग कालचे दौरे रद्द करून संभाजीनगरला गॅलक्सीमध्ये ॲडमिट घेत आता तर बेवर काळजी करायची गरज नाही माझ्या बांधवांना सांगणं गरजेचं होतं ते सांगेल आणि आता पाचव्या टप्प्यातसुद्धा निवडणूक पाचव्या टप्प्यातल्या निवडणुकीत आणि इथून पाठीमागे झालेल्या टप्प्यात आहे आपण मी किंवा माझ्या समाजानं कोणालाही पाठिंबा दिलेला नाही महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो किंवा अपक्ष असो किंवा कोणी कुठले असू द्या कुठले दुसरे धरातून असतील सगळे कोणालाही आम्ही पाठिंबा दिलेला नाही समाजा समाजाच्या खांद्यावर जबाबदारी समाजानं ज्याला करा। सहकार्य त्याला सहकार्य करावं म्हणजे कोणालाच नाही नाशिक जिल्ह्यात सुद्धा काही ठिकाणी असे गोष्ट फिरले आहेत की मी पाठिंबा दिला मी कोणालाच पाठिंबा दिलेला नाही नाही गं माझ्या समाजाना पण नाही समाजाला जे करायचं ते त्यांनी करावं फक्त आपल्या समाजात कुठ नको हे सगळ्या बांधवांनी लक्षात घ्यावं आपण टिकून राहायचं ही निवडून येत असती जात असते कुठेही काही होऊ नये नाराजा होऊ देऊ नका ही माझी समाजाला विनंती आहे कारण दुसरा निवडून येऊन जाईल आपल्यात नाराजी नको ना जे नाशिक जिल्ह्याविषयी पण आणि सगळ्या जिल्ह्याविषयी पण सांगतो की आपण कोणालाच पाठिंबा दिला नाही सगळे बांधव आपले त्यामुळं मी या निवडणुकीतून बाहेर असल्यामुळं ना माझ्या समाजाने कोणाला दिला आहे ना मी कोणाला पाठिंबा दिलेला कुठंच दिलेला नाहीये ती स्पष्टपणानं ना सांगतो हे सगळ्यांना समजून घ्यावं पण ही पाचव्या टप्प्यातली निवडणूक आहे मायबाप मराठा समाजाने भावनिक होऊ नका हे माझं तुम्हाला विनंतीपूर्वक सांगणंय मराठा समाजाला भावनिक होऊ नका हे चार दिवस येते आपला सगळ्यात पाय पडतील पुन्हा विसरून जाते त्यामुळं आपल्या लेकरांच्या बाजूनं राहा आपल्या लेकराच्या आरक्षणाची बाजू कोण बोलतोय सगळ्या स्वर्यांची अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकच हा कायदा पारित करतोय त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे मग मुंबई पासून पालघर पासून ठाण्यापर्यंत तिथपासून तर धुळेपर्यंत नाशिकपर्यंत सगळ्या पाचव्या टप्प्यातल्या असणाऱ्या मराठा समाजात सांगतो लेकर डोळ्यासमोर ठेवा आपल्या लेकराला शिक्षणात अडचणी यायला लागली नोकरीत अडचणीत यायला लागली रोजगार मिळाला आपल्या लेकरांना नोकऱ्या मिळत नाहीयेत त्या दिवसभाऊन गुण कोणाचे मागं करू नका आपल्या लेकर डोळ्यासमोर ठेवा शहरी भागातल्या मराठा बांधवांनाही जाहीरपणा सांगतो आयुष्यभर तुम्ही कष्ट करून लेकरं शिकवले तुमचे त्या लेकरांना न्याय मिळाला पाहिजे आरक्षणाशिवाय नाही आपल्या लेकरांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी एकतर्फी एका ताकतेनं वगैरे तुम्हाला ज्याला निवडून आणायचं त्याला आणा तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा पण यावेळेस एक जीवन स्वतःचे लेकर डोळ्यासमोर ठेवून लेकराचा अन्याय विसरू नका आपल्याला झालेला त्रास विसरू नका आणि ज्याला पाडायचे त्याला पाडा ज्याला निवडून आणायचं त्याला पाडा पण इतकं ताकते यावेळेस पाचव्या टप्प्यातलेही ही बाध्य बाकी ठेवून सगळ्यांना माझी विनंती आहे कारण ते चार दिवस येतील पाय लेकरून येणार निवडणूक झाली की पुन्हा ते विसरून जातील आपल्याला जा कोणी विचारणार नाही एकजूट दाखवा मतात ताकद मराठ्यांनी दाखवा ही सगळ्यांना माझी विनंती कालची काल जाहीर झाली नारायण जी तुम्ही सभा घेणार होता ती स्थगित करण्यात आली काय नेमकं कारण आहे हो को ता को ता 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 आज ज्यावेळेस मार्चमध्ये मी तयारी करा सगळ्यांना सांगितलं होतं बैठक पण तिथं मोठी घेतली होती त्याप्रमाणे काही कारण असतो त्या बांधवांना काही कामाने नसलं तयारी झाली परंतु त्यावेळेस पाणीसुद्धा होतं अनेक होतं पण त्यानंतर कडक दोन महिने निनाळा गेल्यामुळं बीड जिल्ह्यात प्रचंड दुष्काळ आणि तिथं आज रोजी जर बघितलं तर साधी एक बांबूसुद्धा ठोकल्याने किंवा सुद्धा नाही काहीच तयारी नव्हती आणि अंतर्वली ती एक दोन करोडच्या आसपास समाज आला होता तरी पण हा झाले होते समाजाचे ते आमच्या डोळ्यासमोर चित्र माझा समाज आता एक झालेला आहे मग एक झालेला असून पुन्हा आपण आठ जूनला सभा ठेवली मराठा ताकदीने यायला लागला होता सहा करोड मराठा जर तिथं आला असता तर समाज गैरसोय व्हायला नको होती समाज माझा तडफडायला नको होता आणि समाजाने मला परत म्हणले असते तुम्हाला जर माहीत होतं तिथं तरी काहीच तयार नाही तर आम्हाला सांगायचं ना आपण पुढे घेतला असता हाल नसते झाले समाजाचं म्हणून मी हट्टी नाही सभा झालीच पाहिजे हाल झाले तरी चालतील पण झालीच पाहिजे असला हट्टी मी नाही तिथं काही सुविधा नसल्यामुळं त्यांनीच सांगितलं विरकरांनी की आम्हाला हे वीस दिवसात काहीच होत नाही मी आधीच म्हणलं होतं की तुम्ही दोन अडीच महिने तयारी करा परंतु त्यांना दोष द्यायचं नाही ते आपलेच बांधवेत चार पावलं मागे सरकारी मुखायला परत पडत नाही पुन्हा आता खेळण्याच्या डबल ती सभा होईल आता पुढं ढकलली आठ जूनला नारायणगडावरती सभा होणार नाही ती पुढं ढकलली त्याला अनेक कारणं आहेत पाण्याच्या पण अडचणी आहेत खूप अडचणी होत्या तिथं काटे आहेत भरपूर काट्या पण होत्या झाडू झोडपं पण खूप आहेत ती साफसफाई तिथं कमी आहे त्यामुळं समाजाच्या आपल्या आई करोड संख्येत जाणार होते लेकरांचे हाल नको होते कारण खूप मोठा कार्यक्रम होता तो तो लहान नव्हता तो लेवलचा त्यामुळे दोन पावलं त्यात काय अडचण नाही पुढच्या तयारीला मराठीला बीडमध्ये निवडणुका झाल्या मात्र बीडमध्ये ओबीसी आणि मराठा असा एक वाद ठिकठिकाणी पाहायला मिळत आहेत एकमेकांचे काही गावात तर चेहरे देखील पाहणं पसंत करत नाही अशा पद्धतीनं वातावरण सध्या झालेलं आहे तुम्ही काय आवाहन कराल या दोन्ही समाजात आता बरं झालं तुम्ही तो विषय काढला कर कारण मराठीने नाही जाते वाद केला मला दाखवा मराठीने आधी कधी सुरुवात केली पण समाजाला एक आव्हान नक्की करतो कर मी कारण तो विषय तुम्ही काढला ते चांगलं झालं मला तुमच्यासारख्याच काही बांधवांनी हुशार बांधवांनी सांगितलं आणि काही दुसऱ्याही शाने शाने माणसं हुशार हुशार माणसांनी सुद्धा सांगितले की तुम्ही शांतपानाची भूमिका घ्या मला सांगितलं तुम्ही शांतपानाची भूमिका घ्या जो दोन जाती शांतता राहिली पाहिजे त्यांना मुद्दाम करायचे त्यांच्यावरची वेळ आता डोक्यावरची निघून गेलेली ती त्यांना निवडून निवस्तर खासदार केला आमदार केलाच गोड बोलते त्यांच्यावरची वेळ गेलेली अशी वेळ गेली आणि हे मलाही माहित होत त्यांच्यावरची वेळ गेली की ते गुरबुर करते हे मलाही माहित परंतु माझ्या समाजानंच अन्याय का सहन करायचा काय चुकी समाजाची आम्ही काय तुमचा नुसता अन्याय सहन करायलाच जन्म घेतलाय काय काय सांगते परंतु मला सांगणार आपले तुमच्यासारखे काही होते हुशार बांधव आणि बाकीच्यांनी सांगितलं की तुम्ही शांतपणाची भूमिका घ्या आपण तुम्ही शांत आपल्या समाजाला राहायचं म्हणून सांगा कारण हे मुद्दामहून करणार आहेत आता त्यांच्यावरची वेळ गेलेली आपल्या पोहरात आपल्या पोहरात मराठींच्या पोहरात प्रचंड रोष आणि खतखत की त्यांना हे अन्याय सहन होत नाही बीडच बीडच नाही तर मराठवाड्यात राज्यातल्याही लोकांना तो अन्याय सहन होईना नाही त्यामुळं तुम्हीच थोडं दोन्ही जातीत शांतता राहील त्याच्यासाठी तुम्हीच शाने व्हा तुम्हीच समाजाला सांगा की बाबा सांगणार मी समाजाला सांगतो की काही शाने बांधवांचं ऐकलं पाहिजे कारण त्यांच्यावरची आता वेळ गेलेली त्यामुळे ते गुरगुर करणार आहेत मराठा समाजावरती कोण कोण अन्याय करतोय कसा कसा करतोय कशाच्या माध्यमातून करतोय प्रत्यक्ष जाणून बुजून मराठ्यांना कळून घेतात का मराठ्यांना छळ करतात का मराठ्यांना जाणून बुजून त्रास देतात का हे मुद्दाम होऊन मी मराठा समाजाला सांगतोय महाराष्ट्रातलंही सांगतोय आणि वीरचा विषय काढला म्हणून तिथलंही सांगतोय की काय काय आहे काय सोशल मीडियावरती आहे बार काय ना लक्ष ठेवा माणसांचं काही तज्ज्ञांचं काही औषध बांधवांचं म्हणणं आहे की ते मुद्दाम करणार आहेत तुमचं लक्ष आरक्षणापासून हटण्यासाठी कारण त्यांचा भाग ते निवडून नी येतील किंवा पडतील त्यांचं ती त्यांचा भागलेलं आहे त्यामुळे ते करतील तर माझीच मराठा समाजाला विनंती आजपासून एक महिनाभर ना लक्ष ठेवा कोण काय करतोय कोण काय आपण मात्र आता शांत राहा स्वतःच शांत राहा त्यांना काय अन्याय करायचा नाही मैना हो मी समोरच्यालाही सांगितलं की ठीक आहे तुमचं म्हणणं आहे आम्ही तर बोललोच नाही ते आधी तिकडून बोलले तेव्हा आम्ही इकडून बोलू परंतु जरा किती दिवस गुरुगुर करते हे बघ जरा मैनाभर लक्ष ठेवा काय करते काय आणि पण याचा अर्थ असा नाही तुमच्यावरती जर जास्त बेताला लागले तुमचं स्वसंरक्षण तुम्ही करा कारण सांगणाऱ्याने मला चांगलं सांगितले की पाटील हे तुम्हीच आव्हान करा आणि तुम्ही शानपणाची भूमिका आम्ही म्हणतो म्हणून घ्या आपल्या पोरात प्रचंड खतखते आणि रोष निर्माण झाला त्यामुळं यांच्यावरची आता वेळ गेली यांना मराठ्यांच्या नेत्याची गरज होती आणि बऱ्याचशा नेत्यांचंही म्हणणं आहे त्यांच्या व्यासपीठावर बसलेल्या मराठ्यांच्या की आम्हाला वाटत नव्हतं की ह्या असं आणतील मग तो पक्षाचा पणचा मराठा असू द्या कार्यकर्ता पंचाय असू द्या आम्हाला वाटत नव्हतं या असं करतील पण आता हे त्यांचं वारं निघून गेलं अगोदर म्हणले पाय पडले पदर पसरते म्हणलेत कुठं आयुष्यभर विसरणार नाही म्हणलेत एवढ्याच वेळेस निवडून द्या म्हणलेत आता आम्हाला स्वच्छताप असा व्हायला लागला की त्यांच्याच व्यासपीठ चढणाऱ्या मराठ्यांचं म्हणणं कारण मग ऐकू नाही राहत काही मी जे खरं ते सांगत असतो की ही चूक झाली काय असं लय वाटायला लागलं आम्हाला काय होतं ही वेळ झाल्यावर असं करते त्यामुळे सांगणाराचं म्हणणं की आपल्या पोरात खूपच रोष खूप करते आणि ते गुरुगुरु मुद्दाम करायला पण आता त्यांनाही सांगणार ठीक आहे तुमच्याशी वेळ गेली तुम्ही येता निवडून येता पडताल काय व्हायचं ती होईल दोन्ही पैकी मी तर काय समाजाच्या खांद्यावर दिली हरकत नाही परंतु पुढं आणखी निवडणूक आहे किमान माझंही एकट्याचं मत सांगतो मी पाठीमागे सांगितलं धनंजय मुंडे बद्दलची तरी आमची भूमिका अशी होती माझी म्हणतो मी समाजाची कशी होती मालणार की तो माणूस प्रामाणिक हे तो उपकार विसरत नाही कारण ज्यावेळेस संकट होतं ज्यावेळेस अडचणीत होते त्यावेळेस मराठ्यांनी सांभाळत ते कधीच उपकार विसरत नाही कधीच आणि ते सात ते जातीवाद बी करत नाही कारण मी लोकांना खूप सांगायचो त्यांच्या लोकांनी सुद्धा त्यांचा आदर्श घेतला पाहिजे कारण उपनाथ मुंडे साहेबांना सुद्धा जातीवाद इतका केलेला नव्हता तसं धनंजय मुंडे कधी जातीवाद नाही करत त्यांचा विचार यांनी घेतला पाहिजे परंतु हे दोन चार दिवसात असं वाटायला की ते पण पुढे सगळ्यात पोस्टच काय टाकायला होती मलाच काय मार्ग म्हणते त्यांचे कार्यकर्ते अरे जा कसले स्वप्न बघता पण जाऊ द्या ठीक आहे मराठा समाजाला माझा मी बघतो माझं मी बघतो काय अडचण नाही माझं संरक्षण करायला माझं सहा करोड मराठा खन्हेर ते जाऊ दे ते होत राहील परंतु समाजाला सांगतो की शाण्या माणसांचं काहीच म्हणणं तज्ज्ञांचं म्हणणं नाही खूप हुशार लोकांचं म्हणणं आहे जाते शांतता राहावी त्यांना ठेवायची नाही जातीय शांतता तुम्हीच आरोग्य करा कारण आपल्या पोरात सुद्धा प्रचंड खतखत प्रचंड रोष काय काय करते कसं कसं केलं जर आणण्यास व्हायला लागला तर स्वसंरक्षण करा मी शांत बसा म्हणून तुमच्या तुमचाही काही घातपात होऊ नये स्वसंरक्षण करा सौदरा पण सगळ्यांनी शांत बघू एक महिन्याच्या नंतर किती चुका करतायत मग नंतर बघू पाटील तुमचे काही जुने फोटो भेट देण्यासाठी नेते येत होते मात्र ते फोटो आता निवडणुकांमध्ये पोस्टर म्हणून किंवा सोशल मीडियाची पोस्ट म्हणून वापर करताय त्यांना असं म्हणायचं की मला पाटलांचा आशीर्वाद आहे मी निवडणूक असं दोन जणांनी केलंय नावाने सांगता ना। येणार अशी परिस्थिती उद्भवतीये तुमच्या नावाचा तुमच्या ब्रँडचा फायदा घेतला जातो असं वाटतंय का बोला हे मी बघतोय ते मी इकडे फोटो कडे मला काय माहित असतं मी आपलं माझी काय चुकी पाठव आत फिर येणं काय समाजाचं काम करतोय म्हणलं ते माझ्या डोक्याला यावंच खुराक झालाय बरं मराठा समाजाने समजून घेणं गरजेचं मी गोरगरीब करतो कशाला गोरगरीबाचा भाव वाटोळ करता तुमच्या स्वार्थासाठी तुम्हाला निवडून येण्यासाठी कशाला करता समाज आरक्षण मागतोय त्या बाजूने कशा लो लोकच तुमच्या एक दिवसाच्या स्वार्थासाठी एवढ्या मोठ्या जातीत वाटोळ करतात तुम्हाला आनंद नाही का रे आपली जातलं दिसली एक आली शतकानंतर आपल्या जातीला आरक्षण मिळाले शतकानंतर मराठ्यांचं मतात सुद्धा रूपांतर झाले एकीचं किंवा आनंद नाही कारे कोणतरी एकासाठी एवढं तार पडताय थांबा ना जरा एवढे काय गडबड थांबा ना तुझे पुढं लढू ना पुढं लोकसभेत आपला विषय आरक्षणाचा लोकसभेत नाहीच राज्यात येईल नाशिकला पण ती एक घटना झाली बाकीकडचं मला माहित नाही पण ते क्लिअर करतो ते लगेच सांगतो ना गायकर साहेब पण माझ्याकडे आले होते फक्त उभा राहिलो म्हणले मी प्रामाणिकपणा सांगणार आहे आणि ते शकत नाही मग गायकर साहेब असतील किंवा बनकर साहेब असतील गरजेचं एकत्र दिवसाचा आलाय समाजाच्या खांद्यावरची जबाबदारी माझा पाठिंबा कोणालाच नाही कोणालाच आणि माझ्या समाजाचा कोण नाही हा तुम्ही समाजाच्या खांद्यावर जबाबदारी तुम्ही समाजाला बोला समाजाच्या खांद्यावरती पण उभंच विनाकारण खोटे मेसेज टाकून किंवा काय करून का संपवता एका माणसासाठी आपल्या जातीला खोटा पाठिंबा किंवा खोटं फोटो घेऊन मरवा कमून खोटं करून आपली जातीकडे बघा माझ्याकडे बघू नका माझ्या फोटोत काय मी काही येऊ नये किंवा मी काय कोणी हे नाही माझ्या फोटोसाठी नाही म्हणत मी पण आपल्या एवढ्या मोठं जात डोळ्यासमोर ठेवा काही दिवसांनी जात एकत्र आहे जात डोळ्यासमोर ठेवा आपली कशाला जाती कोणतरी दिन निवडून येई नाही पडत आपला समाज ठरवी आणि समाजालाच माझी विनंती हे करणारे महाराष्ट्र भरात हे करतील पण सामान्य गोरगडी करोडो मराठ्यांना माझं आव्हाने पाचव्या टप्प्यातले निवडणूक करताना डोळ्यासमोर लेकरं ठेवा त्यांना रोजगार नाही त्यांना नोकरी नाही त्यांना आरक्षण नाही त्यांना शिक्षण नाही त्यांचे काय हालचालय मुंबईसारख्या सिटीत पुण्यासारख्या सिटीत लेकर नोकर नोकरी करतात आपले लोकं कर छोट्या छोट्या नोकऱ्या लेकरं शिकवते नोकऱ्या बात म्हणून त्यांचे हाल अपेष्टा अपेक्षा कायम राहणार आहे डोळ्यासमोर हे ठेवा की आपल्या लेकरांना आरक्षण मिळालं पाहिजे आपल्या लेकरांना रोजगार मिळाला पाहिजे आपले लेकर मोठे झाले पाहिजे मी आरक्षणासाठी तुमच्या लेकरांसाठी लढतोय समाजानं हे विसरू नका आपलं आंदोलन विसरू नका आपल्यावर झालेला छेड विसरू नका आपल्यावर झालेला अन्याय विसरू नका एक गठ्ठा सगळं एका ताकदीने झाला ज्याला पाडायचं त्याला एक निर्णय पाडा इतकं पाडा पण इकडं कशी फजिती झाली चार टप्प्यात तशी पाचव्या टप्प्यात सुद्धा झाली पाहिजे एक कोणचा नेता कुणी म्हणून तुमचा आहे कुणी म्हणून यो तुमचा आहे कोणी म्हणून जेव्हा पाव येते म्हणून माक्षीच पोरग येते आत्याचं पोरग आहे इथं नात्य काही संबंध नाही इथं करोड मराठ्यांचा लेकराचा विषय त्यामुळं सगळ्यांनी आपल्या बाजूला उभा राहील तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा पण इतकं टाकते ना पाडा या वेळेस इथून पुढचा ह्या दोन तीन दिवसाचा कल तरी मराठ्यांनी उलटा पालटा फिरवा सगळा त्याला पाडा त्याला पाडा पण टाकते ना पाडा लेकरं डोळ्यासमोर ठेवा नसता असं म्हणायला नको मराठा लेकरांसाठी एक झालेले मताची ताकद ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती सगळ्यांना वारं फिरू द्या टाकते ना पाळा पाटील तुमचं उपोषण जेव्हापासून सुरू झालं त्यानंतर राजकारणामध्ये वेगळीच दिशा पाहायला मिळाली आता निवडणुका आल्या तुम्हाला वाटतो की फरक पडलाय पाडा किंवा मागे किंवा एक माणसाला काना सांगितलं ये का मी याच्यात नाहीच पण एक मात्र खरं माझ्या गोरगरीब करोडा मराठ्यांचा डर नव्हता तो डर तयार झाला म्हणून पाचव्या टप्प्यातल्या था मराठ्यांना सांगतो तुमचा कधी गेलो होतं तरी नाही आले आता व्यासपीठावर भाषण संपलं की व्यासपीठावरच मिळायचं बांधवाल टाईम माझ्यासारखंच मी जसं व्यासपीठावर कुठं तुम्हाला रस्त्यावर वेळ मिळतो कधी वेळ देऊ कारण मी जाणतो तुम्हाला तुम्ही गरीब आहेत मी गरीब आहे गरीबाची गरीब याला जाणे त्यांना सत्ता हस्तगत करूच तर गरीबाची गरज होती मोदी साहेबाला आता सत्ता मिळाली गरीब गरीबाला आता ही सत्य परिस्थिती महाराष्ट्रात केवळ मोदी साहेब कधीच राहिले कधीच इथंच सतत गोवा धड्या इथं पोडतही सकाळी उडले सुरू झाला हे हे आम्ही काय भाजपाच्या विरोधात नव्हतो मोदी साहेबांच्या विरोधात नव्हतो आमच्यावर आणण्यात भाजपाच्या काही स्थानिक नेत्यांना असं वाटायला लागले पाच टप्प्यात निवडणूकच फक्त मराठीची एकीमुळे नसतात अठ्यांशी उमेदवार आहे तिथं एका टप्प्यात आणि आपली इथं पाच टप्प्यात म्हणजे मोदी साहेबांनाच तिथं बसून ठेवायचं त्यांना मग कशाला मग मराठीवर जातीवाद केला काही गरज नव्हती ना हे म्हणायचे ओबीसीच्या मताची गरज आहे मराठ्याची नाही आता म्हणतात मराठीशिवाय पान हलू शकत नाही महाराष्ट्रात याला म्हणतात मराठ्याचा डर आणि याला पुढचा एक डर नाही आणखी याला वाटतंय पोट इतक्या बेकार आहेत म्हणजे मी की हे गोरगरीबाला पुढचे सत्तेत घाले मुसलमानाला घाली दलितांना घालील मराठ्यांना घालील धनगर बांधवांना घाली बारा बरोदारांना येऊ सत्तेत घालीन गोरगरीबाच्या हातात सत्ता दे आपलं टंबळ वाजे याला ती एकली मोठी आणि मी काय चुकीचं करतो गोर लेकराला न्याय मिळाला पाहिजे हेच काम करतो माझ्या मराठ्यांसाठी आता मी म्हणून नाही पण खरं सांगतो पुऱ्या शरीराची चालण झाली माझ्या कुठं लावली सलायन तरी त्या याच्यामध्ये ही निघायला लागली लावताच येत नाही पहिल्या लावलेल्या सलायन इतके मी माझ्या समाजासाठी मरायला तयारी माझ्या समाजाला मी न्याय देणार माझ्या करोड मराठ्यांच्या लेकरासाठी मी बलिदान दिले आहे मरायला खराल मी भेट चार तारखेला उपोषण करणार म्हणजे करणार त्यात मी काहीच बदल करू शकत नाही कोणी वे आला तरी मी उपोषण करणार एवढ्याच वेळेस मी समाजात यासाठी ऐकत नाही की मला माझ्या समाजाला न्याय द्यायचा समाजाला फक्त पाठबळ माझ्या पाठीशी ठेवावं समाजाने माझ्या पाठीशी राहावं मला आशीर्वाद द्यावं मला काय अपेक्षा नाही चार तारखेचं उपोषण होणार आहे त्याच्यानंतर मराठा समाजाने कसे आंदोलन करायचे त्याचा प्रोग्राम समाजाला दिला जाणार आहे परंतु ही जी निवडणूक आहे त्याला पाडा त्याला निवडून आणायचं त्याला आणा पण एकजूट मात्र याच्यात दाखवा स्वरूप कसं असणार आहे अनेक उपोषण तुम्ही हा उपोषण देखील तशाच पद्धतीचा तशा स्वरूपाचा राहणार आहे मी आणखी प्रोग्राम टाकला नाही परंतु माझा आमरण उपोषण फायदा आहे टप्पे कसे करायचे आंदोलनाचे काय करायचे आ, हे हे पुढच्या आम्ही करणार आहे मात्र प्रोग्राम अगि खरे झाला मोबाईल त्याच्यातला एक विषय सांगायचा राहिले की पहिल्यांदी महाराष्ट्रात इतक्या सभा झाल्या आणि इतके नेते एकत्र आले की मराठ्यांची एकजुटीची भीती आता मताची सुद्धा भीती कोण पडल कोण निवडून या आम्हाला देणे गेले मराठ्यांची भीती इतकी हे याला महाराष्ट्रात राहावं लागेल इथंच मराठ्यांचा विजय झाला आणि याला धरून पहिल्यांदी फडणवीस साहेब खरं बोलले पहिलेने त्यांना त्याच्याबद्दल आम्ही मार्क देतो कारण त्यांनी कुठंतरी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये सांगितलं धरंगे पाटील हे को पक्ष कोण नाही पत्रकार बांधवाने प्रश्न विचारला हा युती कोण आहेत ना महाविकास करून पहिले ते खरं बोलले त्यामुळे त्यांना मार्क द्यावा लागते आणि दुसरं असं की ज्यांच्यामुळं जातीवाद व्हायला लागला महाराष्ट्रात त्यांना त्यांनी खड्यासारखं बाजूला सारलं त्याचा ते मार्ग द्यावा लागते फक्त आता एकच पुढच्या काळात मला राजकारणात यायचं नाही माझ्या समाजात सुद्धा यायचं नाही आमचं आमचे सगळ्या स्वारी स्वारीचे अंबलबाजवण्या मराठा आणि गुंबियकचे काय झालं आम्हाला राजकारणात जायचं नाही पण तुम्ही नाही दिलं मी मात्र शंभर टक्के माझ्या समाजासह विधानसभेला मैदानात असणार आणि मग ज्यांनी ज्यांनी आता, आता आमच्या हातापाया पडून पद्र पसरून उपयोग घेतला मताचा मराठ्यांच्या मराठ्यांचे शेकडो नेते व्यासपीठावर बसवले स्वतःच साधून घेतलं आणि आता साध्यावर गुरगुर सुरू केली त्यांना सुद्धा पुढे विधानसभेला त्याला उभा राहायचंय मग त्यांनाही त्या टायमाला कळत मराठ्यांची ताकद काय कारण त्यावेळेस मी ओपन नावानं बोलणार ह्यावेळेस तरी म्हणत होतो पाडा समाजाच्या खांद्यावर जबाबदारी मी ओपन नावानं सांगणार ज्याचं नाव ओपन न ना सांगितलं त्याला पाडू सुद्धा आम्ही दाखव